नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहे. झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकामध्ये कोणकोणते घटक असतात, तसे याचं वापरण्याचं प्रमाण आणि याचा वापर आपण कोणकोणत्या पिकावरती करू शकतो आणि या या बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर आपण कोणत्या रोगावरती नियंत्रण मिळवू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. झेड अठ्ठ्याहत्तर हे एक कॉन्टॅक्ट Fungicide असल्यामुळे ते झाडाच्या पाने, फुले व फळाच्या वरील बाजूस एक आवरण तयार करतं आणि वरून जी काय बुरशीची वाढ होणार आहे ती रोखतं. या बुरशीनाशकामध्ये झेनेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे आणि हा वेटेबल पावडर स्वरूपात असतो. तसंच या बुरशीनाशकाचं वापरण्याचं जे काय प्रमाण आहे तर ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी. झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकाचा वापर आपण डाळिंब, केळी, द्राक्ष, कांदा, आंबा, संत्रा, सीताफळ, पेरू इत्यादी पिकावर वापर करू शकतो. झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकाद्वारे आपण करपा, पानावरील ठिपके, फळावरील ठिपके, डांबऱ्या, फळकूज अशा अनेक रोगावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. या बुरशीनाशकाची बाजारामध्ये असलेली किंमत ही प्रति पाचशे ग्रॅमसाठी तीनशे पन्नास ते चारशे रुपयांपर्यंत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.